Hello everyone. Welcome to my channel, MyScholarPoint.
हा, चला मुलांनो, आज आपण अंक दिलेले असताना संख्या कशी तयार करायची हे पाहणार आहोत. पहा, कधी कधी काय झालेलं तर तीन अंक दिलेले असतात आणि चार अंकी संख्या बनवा असं म्हटलेलं जातं, किंवा कधी चार अंक दिलेले असतात आणि चारही अंक वापरून संख्या तयार करायची असं सांगितलेलं जातं. मग अशा संख्या कशा तयार करायची आज आपण पाहू. तर पहा, प्रश्न काय दिलेला आहे बघा, शून्य एक तीन पाच हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान चार अंकी संख्या कोणती? लहानात लहान संख्या बनवायची म्हटल्यानंतर काय करायचं, अगोदर लहान अंक वापरायचा, पण जर शून्य आला तर तो सुरुवातीला कधीच वापरायचा नाही. मग पहा, इथं काय दिलेले, चार अंक दिलेले तर चार अंकी संख्या बनवायला सांगितले, म्हणजे आपण हे चारही अंक वापरून लहान संख्या बनवू शकतो. मग सांगा बरं, ह्याच्यातला लहान अंक कोणता आहे? शून्य. पण शून्य काही सुरुवातीला वापरत नाहीत, म्हणून एक हा अंक आपण या ठिकाणी वापरू. सगळ्यात लहान एक, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा मोठा असतो तीन, पण आपल्याला लहान संख्या बनवायची, मग शून्य असायला पाहिजे, पण सुरुवातीला जर शून्य घेतला तर ती चार अंकी संख्या होणार नाही, तीनच अंकी होईल. आपल्याला चार अंकी बनवायची म्हणल्यानंतर शून्य आपण काय करू, दोन नंबरला घेऊ, आणि तीन आणि पाच. म्हणजे काय करायचं, ज्यावेळेस लहान संख्या बनवायची असते ना त्यावेळेस अगोदर लहान अंक वापरायचा, पुन्हा जरा थोडा मोठा, पुन्हा जरा थोडा मोठा, पण शून्य जर आला तर मात्र तो सुरुवातीला कधी नाही वापरायचा, तो दोन नंबरला वापरायचा लहान संख्या बनवत असताना. ही झाली चार अंकी सर्वात लहानात लहान संख्या. कधी कधी आपल्याला काय म्हटलं जातं बघा, चार अंकी लहानात लहान समसंख्या किंवा चार अंकी लहानात लहान विषम संख्या. आता चार अंकी लहानात लहान विषम संख्या ही आपण लिहिलेली ती विषम संख्या झालेली, म्हणजे ही आहे चार अंकी सर्वात लहानात लहान विषम संख्या. आता जर आपल्याला असं विचारलं की चार अंकी लहानात लहान समसंख्या, तर ती कशी तयार होईल पहा. समसंख्या तयार करत असताना आपल्याला माहिती आहे, समसंख्या म्हटल्यानंतर त्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ याच्यापैकी कोणता पण एक अंक असावा लागतो. मग याच्यामध्ये सम अंक आहे शून्य, मग तो एकक स्थानी घेऊ, म्हणजे ती समसंख्या तयार होईल. मग कसं मांडायचं बघा, एक, आता शून्य आपण एककला मांडणार आहोत. कशामुळे मांडणार आहोत आपण शून्य एककला? कारण आपल्याला समसंख्या तयार करायची. ज्यावेळेस समसंख्या तयार करायची असते त्यावेळेस आपण काय करायचं, लहानात लहान जर समसंख्या तयार करायची म्हटल्यानंतर अगोदर लहानात लहान संख्या तयार करून घ्यायची, आणि जो सम बनवायची म्हणल्यानंतर सम जो अंक आहे तो एकक स्थानी मांडायचा, आणि विषम बनवायचे म्हणल्यानंतर विषम अंक एकक स्थानी मांडायचा. परंतु इथं आपल्याला विषम संख्या ऑलरेडी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे आपण समसंख्या तयार केली आहे. तर पहा, कधी कधी काय केलं जातं माहिती का, हेच अंक वापरून, आता हे चार अंक आहेत, पाच अंकी संख्या तयार करा असं म्हटलं जाते. मग एक अंक आपल्याला कमी पडतोय, इथं तर चारच अंक आहेत, मग पाच अंकी संख्या कशी तयार करणार आपण?
ज्यावेळेस अशा प्रकारे एखादा अंक कमी पडतो त्यावेळेस काय करायचा, एखादा अंक तो डबल घ्यायचा. मग कोणता बरं अंक डबल घेणार? लहान संख्या बनवायची असल्यानंतर लहान अंक डबल घ्यायचा, आणि ज्यावेळेस मोठी संख्या वापराय बनवायची आहे त्यावेळेस मोठा अंक डबल घ्यायचा. मोठी संख्या बनवत असताना मोठा अंक घ्यायचा, लहान संख्या बनवत असताना लहान अंक डबल वापरायचा. आता हेच अंक बनवून आपण काय करू पहा, लहानात लहान पाच अंकी संख्या तयार करू. तर पहा, लहानात लहान म्हणल्यानंतर आपण काय करू, अगोदर लहान अंक घेऊ. लहान अंक शून्य असतो, पण शून्य जर वापरला तर पाच अंकी बनणारच नाही, ती चार अंकी संख्या होईल. म्हणून अगोदर एक वापरू, नंतर शून्य. आता पहा इकडे लक्षात द्या, हे चार अंक आहेत आणि आपल्याला पाच अंकी संख्या बनवायची, म्हणजे कुठला तरी एक अंकाची आपल्याला पुनरावृत्ती करावी लागेल, म्हणजे डबल वापरावं लागेल. मग कोणता अंक डबल वापरणार आपण? लहान संख्या बनवायची म्हणल्यावर लहान अंक डबल वापरायचा. मग ह्याच्यात सर्वात लहान अंक कोणता आहे? शून्य, तो आपण डबल वापरू, म्हणजे शून्य आपण डबल वापरू आणि राहिलेले तीन आणि पाच हे तसेच. म्हणजे पहा किती संख्या तयार झाली मग ही दहा हजार पस्तीस ही लहानात लहान पाच अंकी संख्या ह्या चार अंकापासून तयार झालेली आहे. म्हणजे पुनरावृत्ती करून पुनरावृत्ती करून असं जर स्पष्ट आलं म्हणजे तो अंक म्हणजे त्यातले जे अंक आहेत ते कमी पडणारे अंक आपण डबल वापरू शकतो. अशा प्रकारे जर आता ह्याच अंकापासून आपल्याला विचारलं की चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा, बघा शून्य, एक, तीन आणि पाच हेच अंक वापरायचे आणि मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची म्हणल्यानंतर कसं करणार पहा आपण, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हटल्यानंतर आपण काय करू, सगळ्यात आपण पाहिलं की लहान संख्या बनवत असताना काय केलं आपण, लहान अंक अगोदर घेतलेला आहे. मोठी संख्या बनवत असताना काय करायचं माहिती का, मोठा अंक अगोदर घ्यायचा. मग ह्याच्यामधला मोठा अंक कोणता आहे, पाच, बरोबर आहे. ह्याच्यातला मोठा अंक आहे पाच. मग उतरत्या क्रमाने मांडायचे अंक, म्हणजे पहिल्यांदा पाच, पुन्हा त्याच्यापेक्षा जरा लहान, पुन्हा लहान आणि शेवटला सगळ्यात लहान. मोठी संख्या बनवत असताना मात्र अगोदर मोठा अंक म्हणजे पाच, त्याच्यानंतर कोणता येईल पहा, तीन येईल, त्याच्यानंतर एक आणि शून्य. म्हणजे या अंकापासून मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार होईल, पाच हजार तीनशे दहा, बरोबर आहे. तर आता ही झाली समसंख्या. आपल्याला जर विषम संख्या बनवा म्हटलं तर आपण काय करणार आहोत, फक्त हा एक हा अंक पुढे घेणार आहोत आणि शून्य अलीकडे घेऊ. म्हणजे कशी बनल बा विषम संख्या, मोठ्यात मोठी विषम मोठी संख्या.
आता ह्याच अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची. विषम संख्या तयार करायची म्हटल्यानंतर आपण पहिल्यांदा काय करायचं, मोठ्यात मोठी संख्या तयार केलेली आहे. मग विषम संख्या तयार करत असताना विषम अंक हा एकक स्थानी आला पाहिजे. मग इथं जर एकक स्थानी शून्य आलाय म्हणजे तो सम आहे. मग आपण काय करू, अलीकडे एक आहे विषम, तो पुढं मांडू. म्हणजे कसं मांडणार आपण, पाच जशाच तसे, तीन जशाच तसे, फक्त शून्य अलीकडे घेऊ आणि एक पुढं घेऊ. याने काय होणार आहे, एकक स्थानी एक येणार आहे. एकक स्थानी एक आल्यानंतर ती विषम संख्या तयार झाली. मग आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या विचारलं तर अशा प्रकारे मांडावं लागेल. आणि मोठ्यात मोठी सम आपण समसंख्या तयार केली आणि ती मोठ्यात मोठी केलेली ती समज झाली. आता जर असंच विचारलं की अंकांची पुनरावृत्ती करून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या कोणती तयार होईल, म्हणजे हेच जर अंक घेतले आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची आपल्याला, किती अंकी बनवायची, पाच अंकी, मग काय करावं लागेल, तर मग आपण काय करणार आहोत, आता मगाशीच आपण पाहिलं की ज्यावेळेस लहान संख्या बनवत असतो त्यावेळेस एक अंक कमी पडला तर आपण काय केलं, लहान अंक हा आपण डबल वापरला. तसंच मोठी संख्या जर ज्यावेळेस बनवायची आपल्याला त्यावेळेस मोठा अंक आपल्याला जास्त वापरावा लागेल, जितके अंक कमी पडते तितक्या वेळा वापरावा लागेल. आता बघा मोठा अंक आपला कोणता आहे, पाच. मग आपल्या मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या बनवायची म्हणजे कसं होईल पहा, मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आपल्याला तयार करायची. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची म्हणून आपण काय करू, सगळ्यात मोठा अंक आहे ना तो अगोदर वापरू. आता पाच अंकी बनवायची आहे, इथं तर चारच अंक दिलेले आहेत, एक अंक कमी पडतोय. मग मोठी संख्या बनवत असताना तो एक अंक आणखीन एकदा वापरू, डबल वापरू, आणि बाकीचे उतरत्या क्रमानुसार तीन, एक आणि शून्य. अशा प्रकारे ही मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार झालेली आहे. म्हणजे एका अंकाची पुनरावृत्ती झालेली, म्हणजे तो डबल वापरलाय. का वापरला, कारण आपल्याला बनवायला सांगितली होती पाच अंकी संख्या, अंक तर होते चार. मग अशा प्रकारे ही झाली पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. पण अशा वेळेस कधी कधी काय विचारतात पा, पाच अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या. मग आपण काय करून घ्यायचं, मोठ्यात मोठी संख्या आहे ना तर तशीच आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्यायची सुरुवातीला, आणि मोठ्यात मोठी संख्या जर सम आली तर त्याची विषम करून घ्यायची. कशी करायची, तर अलीकडचा विषम अंक पुढे एकक स्थानी मांडायचा, म्हणजे तीन जशास तसे शून्य अलीकडे मांडले आणि एक, ही झाली मोठ्यात मोठी विषम पाच अंकी संख्या. लक्षात आलं का? म्हणजे अंक तयार दिलेले असताना अंक दिलेले असताना संख्या तयार करत असताना आपण काय करायचं, लहान संख्या बनवायची ना लहान अंक वापरायचे अगोदर, मोठी बनवायची ना मोठे अंक घ्यायचे सुरुवातीला. आणि जर समजा शून्य असेल तर मात्र काळजी घ्यावी लागेल ना. शून्य असताना काय करायचं, लहान संख्या बनवताना तो सुरुवातीला कधी नाही वापरायचा, तो दोन नंबरला वापरायचा.
आणि पुनरावृत्ती करत असताना सुद्धा जर शून्य असेल आणि लहान संख्या बनवायची असेल तर शून्य दोन वेळा वापरायचा, पण तो सुरुवातीला नाही. अशा प्रकारे लक्षात आलं ना? अशा प्रकारे याची काळजी घ्यायला पाहिजे. मग एवढेच प्रश्न याच्यावर येतात का? नाही. मग लहानात लहान बनवा, मोठ्यात मोठी बनवा, सम बनवा, विषम बनवा आणि त्यातला फरक बनवा, हा सुद्धा प्रश्न येतो पहा. तर पहा अशाच संख्येवरचे आणखीन कसे उदाहरणं येतात पहा. तर काय दिलेले पहा, असेच अंक दिलेले शून्य, एक, तीन आणि पाच हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या यातील फरक किती. म्हणजे हे अंक दिलेले आहेत आणि हे अंक वापरून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आणि त्याच्यातला फरक किती विचारले. म्हणजे कधी कधी काय केलं जातं, संख्या पण तयार करायच्या, त्यातला फरक काढायचा, किंवा लहानात लहान संख्या मोठ्यात मोठी संख्या बनवा आणि त्यांची बेरीज किती असं सुद्धा म्हटलं जाते. किंवा लहानात लहान संख्या तयार केली तर त्याच्या दशकस्थानी कुठला अंक येईल असंही विचारलं जातंय. तर पहा ह्या प्रश्नाचं उत्तर आपण सोडू पहा की हे अंक वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी व लहानात लहान यांच्यातील फरक किती. आता मोठ्यात मोठी संख्या कोणती पहा, आपण मगाशीच पाहिलं की पाच हजार तीनशे दहा ही झाली मोठ्यात मोठी संख्या. आता लहानात लहान संख्या कोणती, तर याच्यामध्ये लहान अंक वापरून एक शून्य म्हणजे एक हजार तीनशे पस्तीस ही झाली लहानात लहान संख्या. आता याच्यातला फरक किती, जर फरक किती विचारलं किंवा तफावत किती विचारलं किंवा अंतर किती, त्यावेळेस मात्र त्याची वजाबाकीच करायची. मग याच्यातली वजाबाकी करून घ्यायची. दहा मधून पाच गेले पाच, इथं शून्य राहिले म्हणजे दहा मधून तीन गेले सात, इथं दोन राहिले दोन आणि इथं किती राहिले पाच, म्हणजे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर अशा प्रकारे त्याचं उत्तर येईल. म्हणजे संख्या तयार करून नंतर आपल्याला त्यातला फरक काढायचा. लहान संख्या विचारली, मोठ्या संख्या विचारली आणि नंतर फरक काढून घेतला. समजलं तुम्हाला इथपर्यंत? चला दुसरं एक उदाहरण अभ्यास पहा, थोडासा वेगळा प्रश्न आहे, आपण पाहू ते. नऊ, तीन, पाच, सात व शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून पाच अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा व त्यांच्या बेरजेचा एक तृतीयांश किती. म्हणजे या ठिकाणी आपण मगाशी पाहिलं तसं लहान संख्या बनवायची, मोठी संख्या बनवायची आणि त्यांची बेरीज करायची आणि बेरजेचा एक तृतीयांश करायचा. चला मग आपण काय करू, पहिल्यांदा या संख्यापासून अगोदर मोठी संख्या लहान संख्या बनवू आणि नंतर बेरीज करू. चला याच्यातली लहान संख्या कोणती तयार होईल पहा. लहान अंक अगोदर वापरावा लागेल, शून्य आहे पण तो शून्य सुरुवातीला नाही लिहायचा, मग अगोदर त्याच्यानंतरचा मोठा तीन आहे, मग शून्य त्याच्यानंतर किती बरं पाच, सात आणि नऊ. ही झाली लहानात लहान संख्या पाच संख्या. आता मोठ्यात मोठी बनवायची म्हणल्यानंतर ह्याच्या उलट करायचं, फक्त शून्य शेवटला मांडायचा. मोठा अंक अगोदर वापरणार. सगळ्यात मोठा कोणता? नऊ, सात, पाच, तीन आणि शून्य. यांची बेरीज करायची. आपल्याला विचारले यांची बेरीज, या संख्या तयार करा आणि बेरजेचा एक तृतीयांश करा. म्हणजे आपण संख्या तयार केल्या, आता बेरीज करू आणि त्याचा एक तृतीयांश करू. बघा बेरीज केली आपण नऊ, दहा आणि सात आणि तीन दहा, शिला शून्याचा हातच्याला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकराला एकाचा हातच्याला एक, सात आणि एक आठ आणि नऊ तीन बारा. म्हणजे उत्तर किती आलं? म्हणजे त्याची बेरीज एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ. आता याचा आपल्याला एक तृतीयांश करायचा आहे. एक तृतीयांश म्हणजे काय पहा, एक तृतीयांश आपण पहा हे छान अक्षरात दिलेले आपण अंकात लिहू. एक तृतीयांश म्हणजे एक अंश छेद तीन, म्हणजेच एक त्या संख्येचे तीन भाग करायचे आणि त्यातला एक भाग म्हणजेच एक तृतीयांश. मग आपण काय करू, एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ चा एक तृतीयांश करू आपण. चा म्हणजे गुणिले एक तृतीयांश, म्हणजे आपण त्याचे काय करू, त्याचा एक तृतीयांश काढून घेऊ. म्हणजे तीन भाग करायचे, त्याचा एक भाग घ्यायचा. एक तृतीयांश केले आपण काय करू, ह्याने ह्याला भागू. भागाकार करताना बघा तुम्हाला जर अशी शॉर्टमध्ये नाही भागाकार करता आला तर उभी मांडणी करून भागाकार करा. इथं शॉर्टमध्ये कसा भागाकार करायचा पहा, या ठिकाणी हे गुणिले का केलेले तर विचारले की त्याचा चा म्हणजे गुणिले एक तृतीयांश म्हणजे एक अंश छेद तीन. मग आपण काय करू शकतो, तुम्हाला जर तिथल्या तिथं काटाकाटी करता आली तर करा, नाही तर उभी मांडणी करून भागाकार करा. मी इथं काय करते, शॉर्टमध्ये भागाकार करते. कसा करते पहा, एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ भागिले तीन अशा प्रकारे मांडते मी. तीन एक तीन, तीन चौक बारा, बाकी काही उरली नाही. नंतर तीन नी कुणाला भाग देऊ, आठला तीन दोन्ही सहा, दोन उरले, एकवीस झाले, तीन सत्तर एकवीस, शून्य आणि तीन त्रिक नऊ. <coughs> म्हणजे त्या सं- <coughs> त्या संख्येचा एक तृतीयांश किती झाला म्हणजे बेचाळीस हजार सातशे तीन हा त्या संख्येचा एक तृतीयांश झाला. एक तृतीयांश म्हणजे एक अंश तीन, म्हणजे त्याचा एक तृतीयांश काढण्यासाठी आपण काय केलं, गुणिले एक अंश तीन त्याला गुणलं, म्हणजे आता वरच्या वरचा गुणाकार केल्यानंतर तीच संख्या राहिली, त्याला छेद खाली तीन म्हणजे तीन ने त्याला भागितलं, त्याचं उत्तर आलं बेचाळीस हजार सातशे तीन. म्हणजे पहा, संख्या तयार करून नुसतं आपल्याला एवढंच उदाहरण विचारलं जात नाही, तर त्याच्यावर आणखी दोन तीन उदाहरणं त्या उदाहरणामध्ये असतात किंवा क्रिया त्याच्यामध्ये कराव्या लागतात. इथं संख्या तयार करा, नंतर बेरीज करा आणि नंतर त्याचा एक तृतीयांश काढा, अशा प्रकारचे उदाहरण होतं.